बरं, समजा अशी सिच्युएशन तुमच्यासोबत झाली तर काय होईल? तुम्ही दोन चार दिवसासाठी तुमचं घर बंद करून कुठेतरी बाहेर फिरायला जाता आणि नंतर येता, घराचा दरवाजा उघडता, घरामध्ये जाता तर बघता एका कोपऱ्यामध्ये एक व्यक्ती बसलेला आहे, अनोळखी व्यक्ती. या अगोदर तुम्ही त्याला कधीही बघितलेलं नाही आहे. त्याच्याजवळ जाता, त्याला विचारता की तू आमच्या घरामध्ये कसं काय आणि तू घरात घुसला कुठून? तो व्यक्ती म्हणतो, हां, तुमच्या घरामध्ये मी घुसलो? तुम्ही सगळे माझ्या घरामध्ये घुसल्यात आणि जे तुम्ही हे बांधलेलं आहे ना, हे माझ्या जागेमध्ये बांधलेलं आहे आणि याच्यामुळं मला त्रास होतोय. तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि तुम्ही परत कधी इथे येऊ नका. तो अनोळखी व्यक्ती तुम्हाला असा म्हणतोय. आता तुम्हाला कळत नाही की तो अनोळखी व्यक्ती असा का म्हणतोय, पण त्याचं बोलणं, त्याचं राहणं, त्याचं चेहरा, त्याची त्वचा आणि त्याचं शरीर, तो जसा जसा आपला हात वरी करतोय त्या हातामधले असे हाडकं वाजत आहेत, जसं की तो पूर्ण असा आखडून गेलेला आहे आणि जसं त्याचा एखादा अवयव तो हलवतोय तर त्याचे हाडकं असे वाजत आहेत. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एवढं पक्कं माहीत असतं की या जगामध्ये भूत नाही आहे आणि तुम्हाला गॅरंटी असते की या जगामध्ये अजिबात भूत नाहीयेच, पण ॲक्च्युलीमध्ये ते भूतच असते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे अनलाईक हॉरर. असं या चॅनलवर मी खरे एक्सपिरियन्स, काही काल्पनिक गोष्टी आणि काही मनोरंजनासाठी गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येतो. आणि आजची स्टोरीसुद्धा खूपच भयानक आहे आणि खूपच विचित्र आहे. जर तुम्हाला विचित्र आणि भयानक गोष्टी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला आपल्या या चॅनलवर जशा स्टोऱ्या आहेत तशा स्टोऱ्या हिंदीमध्ये ऐकायच्या असतील तर मी एक नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, ज्या चॅनलची लिंक माझ्या चॅनलच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही त्याच्यावर क्लिक करून व्हिजिट करू शकता. तर आपण आपल्या या स्टोरीला आता सुरुवात करूयात. एक फॅमिली असते, एका फॅमिलीमध्ये नवरा बायको आणि त्याचे तीन मुलं असतात. त्या फॅमिलीमध्ये एक छोटासा कुत्ता कुत्रासुद्धा असतो, जे की त्या फॅमिलीनं पाळलेला असतो. आता ते कुत्रं त्यांच्या फॅमिलीमध्ये त्या तीन मुलांचं खूप जास्त प्रेमाला असतं. म्हणजे ते तीन मुलं त्या कुत्र्यावर खूप जास्त प्रेम करतात, जसं की तो कुत्रा त्यांचा भाऊच आहे. सोबत बसवणं, सोबत झोपणं, सोबत जेवू घालणं, सोबत त्याला म्हणजे एखाद्या फॅमिली मेंबरसारखं. आता त्यांचे जे वडील असतात ते सरकारी ड्युटीला असतात. कधी इथं ट्रान्सफर, कधी तिथं ट्रान्सफर, जिथं गेलं तिथं त्यांना जाऊन राहावं लागत होतं. यांच्या शाळेची काही व्यवस्था नव्हती, यांची काही व्यवस्था नव्हती, म्हणजे जिथं ट्रान्सफर झालं तिथं यांना जावं लागायचं आणि राहावं लागायचं. त्यामुळे त्यांची खूप जास्त बेजारी होती. आता त्यांचे जे वडील होते ते अर्धवट वयाचे होते, चाळीस पंचेचाळीस वर्षाचे होते. तर त्यांनी एक आपल्या ऑफिसमध्ये ॲप्लिकेशन दिलं की बाबा माझं ट्रान्सफर जिथं होईल ना आता तिथं माझं ट्रान्सफर कायमचं करून टाका. त्याच्यानंतर माझं ट्रान्सफर तिथून होता कामा नाही आहे, कारण की मी आता खूप जास्त थकलो आहे, मला ट्रान्सफर नाही जमणार.
आणि मी दुसरं कोणीकडेही जाणार नाही. तर त्याचे जे ऑफिसचे लोकं आहेत, ऑफिसचे कर्मचारी आहेत, त्यांनी त्यांची जे दरख्वास्त आहे ती पूर्णपणे ॲक्सेप्ट केली आणि त्यांना एका जागेवर ट्रान्सफर दिलं. आता तिथं ट्रान्सफर दिल्याच्या नंतर यांना त्या जागेवर सहा महिन्याच्या अगोदर जाण्याचा निरोप आला की बाबा सहा महिन्याच्या नंतर तुम्हाला या जागेवर जायचं आहे, तर तुम्ही तिथं तुमचं एक स्पेशली करून ठेवा काय ठेवायचं ते. मग त्यावर जो हा माणूस आहे, आता या माणसाचं नाव आपण तात्पुरतं गजानन असं ठेवूयात. जो हा गजानन आहे तो त्या जागेवर एक जागा घेतो, म्हणजे त्या शहरामध्ये एक जागा घेतो जिथं घर बांधावं असं. जागा काय फार मोठी नसते, छोटीशी जागा असते, स्वस्तामध्ये भेटलेली असते आणि ती जागा थोडीशी गावाच्या बाहेर असते, म्हणजे शहराच्या थोडं बाहेर ती जागा घेतो आणि त्या सहा महिन्यामध्ये त्या जागेवर एक घर बनवतो, चांगलं घर, स्वतःचं घर. आणि तो फार खुश होतो की यार आता माझी जागा, माझं घर, मी कायमस्वरूपी इथं राहू शकतो आता. त्याने त्याच्या फॅमिलीला दाखवलं, लेकरांना दाखवलं, सगळेजण खुश. बघता बघता सहा महिने कधी जातात त्यांना कळतसुद्धा नाही. सहा महिने झाल्याच्या नंतर त्यांचं ट्रान्सफर होतं, ते त्या शहरामध्ये जातात, त्या घराचं उद्घाटन वगैरे करतात आणि त्या घरामध्ये पूर्णपणे शिफ्ट होतात. घर फार सुंदर बांधलेलं असतं, त्यामुळे त्या घरातली जी कोणी फॅमिली आहे ना ती सगळी सगळी खुश असते. आता एक दोन महिने तिथं राहिल्याच्या नंतर त्यांना एका लग्नाला जायचं असतं. ते लग्नाला निघण्यासाठी आपली सगळी फॅमिली घेऊन आपल्या कारमध्ये बसून लग्नाला जातात. एक दोन दिवसाची त्यांची ती प्लॅनिंग असते, लग्न व्हायच्या अगोदर एक दोन दिवस जाऊन तिथं राहायचं. लग्न होतं, सगळा कार्यक्रम उरकतो आणि ते परत घरी येतात. घरी आल्याच्यानंतर आपल्या घराचा दरवाजा उघडतात तर घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये एक माणूस बसलेला असतो, एकदम विचित्र पद्धतीने. त्याच्या अंगावरचे कपडे थोडेसे तुटक तुटक आणि फुटक फुटक असतात, म्हणजे जसं कसं मातडीमध्ये लोळलेला एखादा माणूस असतो त्याचे कसे कपडे असतात तशा प्रकारचे त्याच्या अंगावर कपडे असतात. त्या माणसाचे डोळे पूर्णपणे हिरवेगार झालेले असतात, त्याचे होठ पूर्णपणे कोरडे झालेले असतात आणि त्याची मान, त्याची त्याची त्वचा पूर्णपणे अशी व्हाईट पडलेली असते. असं वाटतं की त्याची त्वचा अशी उरली आहे थोडी थोडी आणि ती आता अशी, म्हणजे त्याच्यावर जर आपण असं लाकूड वगैरे मारलं तर एखादी धिपली वगैरे कशी पडते लाकडाची गळून, तशा प्रकारची त्याची त्वचा गळून पडणार अशी असते. तो माणूस आपल्या मांडीमध्ये असं मुंडकं घालून बसलेला असतो. त्याचे लांब लांब केस असतात, मोकळे सुटलेले असतात. हे पूर्ण फॅमिली घरात जाते, बघते तर तो माणूस तिथं बसलेला असतो. पहिले ते लहान लेकरं तिथं जातात आणि ओरडतात आणि जोरात बाहेर येतात. मग तो गजानन मधामध्ये जातो आणि बघतो तर तो माणूस, आता त्याची सगळी फॅमिली तिथं जमा होते. ते छोटंसं कुत्रं, तीन लेकरं, त्याची बायको, तो ते कुत्रं त्याच्यावर भुकतंय. आता ते भुकल्याच्या नंतर हे असं हळूहळू हळू आपली मान अशी वरी करतं, जशी मान वरी करतं तसं कडकड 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 कड कडकड हाडकाचा आवाज येतो. वर यांच्याकडे बघतो. मग गजानन म्हणतो की तू कोण आहेस आणि आमच्या घरामध्ये कसा घुसलास तू? घरामध्ये तर कोणी कोणी येण्यासाठी जागा नाही, तू घरामध्ये आला कसा आणि इथं का बसलायस आमच्या घरामध्ये? निघ इथून बाहेर जा. तो माणूस गजाननकडे बघतो. तो गजाननला म्हणतो, बाहेर जा. तो बोलतो ना तसे त्याचे बोलण्याचे जे तोंडाचे अडकं असतात तर ते सुद्धा वाचतात अशा प्रकारचे. आणि तो एकदम हळूहळू बोलतो, बाहेर जा, तुम्ही आलात माझ्या घरात, मी नाही आलो, तुम्ही त्रास देताय मला, मी नाही देत. हे पूर्ण घर तुम्ही बांधले माझ्या जागेत, मी नाही बांधलं. याचा त्रास होतो मला, ह्याला पाडून टाका आणि चालल्या जा इथून. असं म्हणल्याच्या नंतर गजाननला काय कळत नाही, अरे हा कसा आहे, कसा बोलतोय हा, तू आता बाहेर निघतोस का तुला ओढत बाहेर नेऊ, असा गजानन त्याला म्हणला. तो माणूस पुन्हा गजाननकडे बघतो, नाही काढू शकत मला. गजानन त्याच्या हाताला पकडतो. जसा हाताला पकडतो तसं गजाननला एक अलगच फील येते, एक एक अशी की जसं की आपण एखाद्या बेकार वस्तूमध्ये कसा हात घालतो आणि हाताला असं किसळ येण्यासारखं वाटतं, तशा प्रकारचं गजाननला वाटलं. त्याने हात सोडला. हात सोडल्याच्या नंतर गजानन त्याच्यावर धावू लागला, त्याला शिव्या देऊ लागला, बाहेर निघ, बाहेर निघ, नाहीतर मी पोलिसांना बोलावून तुझ्यावर केस करेल. तो माणूस इतक्यावर म्हणतो भलो, म्हणजे त्याला काही भीतीच वाटणार ना. गजानन जातो, पोलिसांना फोन करतो, पोलीस घरी येतात. घरी आल्याच्या नंतर पोलीस म्हणतात बघतात तर पोलिसांना काहीच दिसत नाही. गजानन बघतो, गजाननलाही काही दिसत नाही. इकडे तिकडे सगळीकडे बघतो, त्याच्या बायकोला विचारतो, त्याच्या लेकराला विचारतो, त्याच्या लेकरं बायको सगळे हॉलमध्ये बसलेले. ते म्हणतात की पप्पा आपण तर इथं बसलेलो, दुसरा तर दरवाजा नाही आपल्या घरामधून बाहेर जायला. तो माणूस नाही गेला या दरवाजामधून. आता पोलीसवाले म्हणतात की काय राव, आमचा टाईम कशाला वेस्ट गेलाय, तुम्हाला जर अशी मजाक मस्करी करायची असेल तर आमचा टाईम वेस्ट नका करत जाऊ. कुठं काय आहे, कुणीच नाही आहे, काही सबूत तरी दाखवा ना की हां समजा ते माणूस आलता म्हणून. मग गजानन म्हणला एक मिनिट. त्याच्या अंगावर ना अशी माती असल्यासारखी होती बघा, तिथं बहुतेक माती पडली असेल. गजानन जातो तिथं बघतो, एक मातीचा खतरा नाही, सगळं काही क्लीन होतं. आता गजाननला समजत नाही की नेमकं हे असं व्हायलंय काय आणि का होतंय. पोलीस तिथून जाते. पोलीस गेल्याच्या नंतर गजानन आणि त्याची फॅमिली दिवसभर विचार करतात, पण त्यांना काहीही कळत नाही. संध्याकाळ होते, जेवण वगैरे करतात आणि सगळेजण आपापल्या जागेवर जाऊन झोपी जातात. रात्रीचे तीन वाजतात. तीन वाजल्याच्या नंतर जसा त्या माणसाचा दिवसा आवाज येऊ लागला ना, असा हाडकांचा कडकड कडकड कड, तसा गजाननच्या कानावर आवाज येतो. गजानन डोळे उघडतो. डोळे उघडते तसे बघतो तर त्याच्या बेडवर ते माणूस साईडला बसलेलं असतं. गजानन दचकर उठकतो आणि त्याला म्हणतो, अरे तू इथं कसा काय आलास, तू जात का नाही येस इथून, अरे जा ना इथून, आणि तू माझ्या बेडरूममध्ये कसा आलास, जा.
तो माणूस गजाननकडे असा बघतो, हिरवेगार डोळे त्याचे, त्या अंधारात सुद्धा त्याचे डोळे चमकतायत. तो माणूस गजाननला हात जोडतो आणि रिक्वेस्ट करतो, जा ना इथून, का त्रास देत आहे मला, जा. अशा भाषेमध्ये गजानन ओरडला. ओरडल्याच्या नंतर त्याची बायको उठली, गजाननला असं सांभाळते, काय झालं ओरडायला, काय झालं ओरडायला. त्याची बायको जेव्हा गजाननकडे बघू लागली, गजाननचे पूर्ण असे डोळे लावलेले होते. गजानन त्याच्या बायकोने हात लावल्याच्या नंतर असा दचकतो आणि डोळे उघडतो आणि बघतो, अगं अगं तो माणूस इथं होता ग, तो कालचा आपल्याला दिसला होता ना तो माणूस. त्याच्या बायको म्हणते, कोणीच तर नाही हो, कुठं काहीही बोलताय. मग गजाननचं लक्ष त्या जागेवर जातं ज्या जागेवर तो माणूस बसलेला असतो. तिथं माती पडलेली असते. गजानन बघतो, बघ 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 बघ, माती आहे तर माती बघ, बघ ही माती बघ. त्याची बायको बघती तर खरंच माती होती, पण ती माती बघता बघता इतकी बारीक झाली आणि जशी धुपट होऊन उडती ना तशा प्रकारे ती माती उडून गेली. आता या दोघांना थोडासा विचित्र प्रकार वाटायला लागला की बाबा काहीतरी वेगळ्या पद्धतीचं मॅटर आहे. हे दोघंही जण एका मंदिरामध्ये गेले, एका पुजाऱ्याला विचारलं की बाबा आम्ही त्या त्या जागेवर घर बांधलेलं आहे आणि तिथं असा असा प्रकार आहे, तर काय असेल. तर त्या पुजाऱ्याने एका माणसाचा यांना निरोप दिला, एक पत्ता दिला. तो पुजारी यांना म्हणलं की तुम्ही तिथं जा, त्यांना हे प्रॉब्लेम सांगा, बहुतेक ते तुमची मदत करू शकतात. गजानन आणि त्याची बायको त्या माणसापाशी गेले. ते माणसाला सांगितलं की आमच्या घरामध्ये अशी अशी प्रॉब्लेम आहे, दोनदा तो माणूस दिसला आहे आणि आम्हाला खूप भीती वाटते, कारण की रात्री बेरात्री तो समोर येते, विचित्र वाटते, विश्वास नाही, पण एकदा बघा काय प्रॉब्लेम आहे ते. तो माणूस गजाननसोबत त्याच्या घरी येतो. घरी आल्याच्या नंतर थोडंसं बघतो, इकडे तिकडे लिंबू वगैरे फिरवून थोडे तंत्रमंत्र हे करून, त्यावेळी त्याच्या लक्षामध्ये येतं की ही जी पूर्ण जागा आहे ना, ही जागा एका माणसाची होती जे की थोडासा मोठा होता आणि त्या माणसाच्या लेकराने जेव्हा तो माणूस मेला त्याचा मृतदेह आणून या जागेमध्ये पुरलं होतं. म्हणजे या जागेवर त्या माणसाला एक घर बांधायचं होतं, त्याची इच्छा पूर्ण झाली नाही, त्याच्या लेकराने दुसरीकडे बांध घर बांधलं आणि तिकडे राहिलं आणि तो मेल्याच्या नंतर त्याला या जागेमध्येच आणून पुरलं आणि याचं मृतदेह त्या माणसाचं तुमच्या या घराच्या खालच्या जमिनीमध्ये आहे. आणि बहुतेक ते बरं का, जर तुम्ही त्या जागेवर जे घर बांधलेलं आहे ना त्याच्यामुळे त्याला त्रास झाला असेल आणि तो तुम्हाला येऊन म्हणत असेल की इथून जा, इथून जा, इथून जा, इथून जा, इथून जा, आणि जोपर्यंत त्यांच्या आत्म्याला शांती भेटणार नाही तोपर्यंत ही जागा शुद्ध होणार नाही. एक तर त्याच्या आत्म्याला शांती मिळवा, नाही तर या घराची चांगल्या व्यवस्थित पद्धतीने पूजा करा. गजानन म्हणला बाबा तो माणूस कोण, कुठला, कसा, आपल्याला काय माहिती, आपण आपल्या घराची पूजा करूयात जेणेकरून चांगलं आपल्यासाठी होईल. मग तो माणूस पुन्हा एका माणसाचा पत्ता देतो मोठ्या पुजाऱ्याचा आणि त्या पुजाऱ्याच्या हातून गजानन आपल्या घराची तिथं पूजा करतो. पूजा केल्याच्या नंतर गजाननला अशी प्रॉब्लेम कधीच आले नाही, कधीच नाही. तेव्हा गजाननला कुठंतरी वाटलं की हां काही गोष्टी असतात ज्या की सत्य असतात, ज्या आपण असूनही नाही असं म्हणतो. तर स्टोरी आपली इथं संपली. स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी वाटली. जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. आणि हां, जर तुम्हाला स्टोरी हिंदीमध्ये ऐकायची असेल तर मी एक चॅनल ओपन केले आहे ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टायटलच्या साईडला दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि बघू शकता. तोपर्यंत नमस्कार.